करत आहे मी, त्यामुळे थोडंसं व्हिडिओला अनस्टॅबिलिटी येऊ शकते, बट आवाज वगैरे चांगला येतो लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. आणि थोडंसं आम्ही हे आणून टाकलं आहे शेवरीपाला, सॉरी हा शेवरीपाला नाही आहे, तर हे आहे शेवगा. तर पहिल्या व्हिडिओमध्ये काय झालं होतं की मी सुबाबळा शेवरी म्हणत होतो, तर एक दोघ जणांनी कमेंट केले, तर त्यासाठी एक क्षमस्व असावं. पण आमच्याकडे शेवरी काय आणि सुबाबळ काय दोन्ही शेळ्या एकदम आवडीने खातात. तर हे जे शेळ्या आहेत ह्याच्यासाठी एक आमच्या बांधाला शेवग्याचं झाड होतं, खूप मोठं झाड होतं. पण काय झालं की हल्ली त्याला शेवग्याच्या शेंगाच्या याच्या बंद झाल्या मग. आणि त्याच्यामुळं काय व्हायलं की तिथं आम्ही जे काय शेळ्यांसाठी वैरण वगैरे केली होती किंवा दुसरी पिकं घेत होतो, तर ते पण जास्त येणं झालं ते, कारण ह्या झाडामुळे खूप सावली तिथं तयार होत होती आणि ते चुकीच्या साईडला होतं, म्हणजे बांधाच्या थोडंसं, त्यामुळे आम्हाला ते झाड कट करावं लागलं. आणि आता जर हे शेळ्यांना जर टाकलं तर शेळ्या ह्याच्यावर एकदम तुटून पडतात. तर इनडायरेक्टली शेवरी आणायचं ते त्या ठिकाणी आम्ही थोडंसं शेवगा आणला. तर लगभग तुम्हाला दिवसाला ह्या जे काय शेडमध्ये 100 शेळ्या आहेत त्याच्यासाठी तुम्हाला एवढं तरी शेवरी किंवा शेवगा लागतो. म्हणजे आज जरा हे जास्त झाले, परंतु ते. आणि मी बरेच व्हिडिओ टाकलेत, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी माहिती दिली आहे, तर काही वेळा ती माहिती रिपीटेड होते, तर बरेच बांधवांना हे होतं आहे की थोडंसं त्यांना इरिटेट होतं आहे की मी परत परत सांगतो आहे, परंतु हे व्हिडिओ नवनवीन याच्यापर्यंत जातात, त्यामुळे मी सांगत राहतो. तसंच इकडे आम्ही गवत वगैरे काढलेलं आहे. तर हे जे गवत आहे सध्या जरा सुकल्यासारखं झालं कारण पाऊस थांबला आहे, परंतु एवढं गवत लागतंच किंवा एवढं किंवा याच्यापेक्षा थोडंसं कमी, पण ते रोज लागतं शेळ्यांना. कारण आणि इकडं जो आहे हा सुका चारा, तर शेळ्यांच्या ह्याच्यामध्ये खाण्यामध्ये व्हरायटी असली पाहिजे, कारण तुम्ही जर हे सुबाबळ शेवरी किंवा गवत जर टाकलं तर त्याच्यामुळे शेळ्यांना एक वेगळ्या प्रकारची चकाकी येते आणि त्यांच्या पण खाण्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे पदार्थ राहतात, त्यामुळं त्यांचं वजन वाढणं किंवा ते आजार कमी होणं असल्या गोष्टी हे होतात म्हणजे. आणि पिल्लं वगैरे यांना अधूनमधून हे लिंबाच्या पाल्याचा फटा वगैरे देणं पण आवश्यक आहे. तर त्यामुळं काय होतं की त्यांच्या पोटातले जे काही असेल जीवजंतू ते निघून जातात. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना विचारतात की शेडची साईज आणि काय आहे, तर मी आता काय ठरवलं की प्रत्येक व्हिडिओमध्ये एकदा सांगायचंच की आमचं हे शेड आहे 90 फूट रुंदी, 120 फूट 140 फूट लांबी, 20 बाय 20चे पत्रे आहेत आणि ह्याच्यामधलं जे काय कॉन्क्रीट आहे ते 10 बाय 10चं आहे. आणि हाय महेश दादा. आणि झालं तर प्रत्येक ठिकाणी आम्ही कप्पे केलेत, गव्हाणे वगैरे केलेले आहेत. आणि दुसरा क्वेश्चन विचारत आहेत की ह्याच्यामधले जे गव्हाणे आहेत तर याच्यामध्ये काय करायचं की ह्याचा शेप वगैरे कसा असेल गव्हाण्याचा. तर मित्रांनो, हे गव्हाण्याचा जो शेप आहे याच्यामधून एक कॅरेट बसतं आणि तो तसाच असला पाहिजे शेप, कारण याच्यामधून ते कॅरेट जर तुम्ही ढकलत नेले तर ते गव्हाणे लगेचच क्लीन होते. आणि दुसरं की गव्हाण्याचा जो आतल्या साईडचा भाग आहे, जय शिवराय दादा, गव्हाण्याच्या आतले जे भाग आहे तो गोलाकार असला पाहिजे, त्याच्यामुळे शेळ्यांच्या मानाला वगैरे त्रास होत नाही. नाहीतर इथं बघा, हे जे काय पहिल्या साईडची जी शेळी आहे तिथं आम्ही अगोदर हे जे काय रॉड वगैरे लावले होते शेळ्यांच्या कप्प्याला, ते असे स्ट्रेट नव्हते, तर त्याच्यामुळे शेळ्यांच्या मानाचे काय काय केस गेलेत. तर लगेचच तिथे तुम्हाला मार्केट रेट वगैरे मिळत नाहीत किंवा ते शेळ्या भाव वगैरे खायला लगेचच कमी राहिलं जाते, तर त्याची काळजी घ्यावी. तर इकडचा जो लॉट आहे हा लॉट विकण्यासाठीचा आहे. इकडची बोकडं आणि इकडचे जे बोकडं आहेत ते 4 ते 5 महिन्याचे आहेत. बघा यांची क्वालिटी वगैरे, जर खाणं पिणं जर व्यवस्थित टाकलं पाटरं तर हे एकदम व्यवस्थित राहतं. तर बरेच जण व्यापारी आमच्या इकडे येतात, घेऊन जातात, किंवा आम्ही मोडनिंबचा जो बाजार आहे तिकडच्या साईडला आम्ही घेऊन विकतो. तर मंगेश सर, आम्ही आहोत टेंभुर्णी मोडनिंबच्या जवळचे गाव आकुंबे आहेरगाव म्हणून एक गाव आहे, तिथले आहोत. तर तिथं आहे आमचं शेड वगैरे. तर दर शनिवारी मोडनिंबचा बाजार असतो. तर एकतर आम्ही तिकडे शेळ्या घेऊन जातो किंवा व्यापारी येतात किंवा काही जण त्यांनाच घरच्या घरी पाहिजे म्हणून इथून हे घेऊन जातात लॉट. तर आम्ही वजन वगैरे करतो, इथेच वजन काटा आहे. आणि सध्या तरी आम्ही हे 400 रुपये किलोने देतो, म्हणजे बोकड असू द्या किंवा पाटर. हो, हे जे काय सगळे पिल्लं आहे ते बिटल बोकडाचेच आहेत मंगेश दादा. तर आम्ही बिटल बोकडच ठेवलं आहे आणि मागच्या व्हिडिओत पण मी सांगितलेलं की ते 40,000चं आहे. आणि हे बिटल जे आहे त्याच्यामुळं काय होतं आहे की पिल्लांचं वगैरे वजन फास्ट वाढतं आहे. आणि तुम्हाला जर कोणाला हे बोकड वगैरे पाहिजे असेल किंवा ऑर्डर वगैरे करायचे असेल कशासाठी तरी, तर मी कमेंटमध्ये एक नंबर देतो, तुम्ही त्या नंबरवरती कॉल करा आणि इकडे यायच्या अगोदर सांगा, म्हणजे त्यानुसार आम्हाला थोडंसं प्लॅनिंग वगैरे करता येईल. कारण अचानक जर तुम्ही इथे आला तर आमचे बाकीचे पण काम वगैरे असतात शेतामध्ये, दुसरे डाळिंब बाग आहे किंवा दुसरीकडे शेत आहे, तिकडे ऊस वगैरे आहे, तर तिथलं नियोजन. आणि इकडे शेतीमुळे काय होतं की माणसं कमी राहत आहेत अचानक आणि थोडंसं गडबड होऊन जाते. पण तुम्ही जर अगोदर सांगितलं की तुम्हाला असं असं पाहिजे, ऑर्डर पाहिजे, तर त्याच्यानुसार आम्ही ते द्यायचा प्रयत्न करू. तर सध्या आम्ही 400 रुपये किलोने देत आहोत, बोकड असू दे किंवा पाठरो. आणि जर दुसरं हे असेल तर आम्ही तुम्हाला ते डिटेलमध्ये सांगतो. इवन तुम्हाला जर गावरान कोंबड्या किंवा त्यांची अंडी जर हवे असतील तर ते पण आहेत आपल्याकडे, पण ते काय एवढे जास्त क्वांटिटीमध्ये नाही, पण बघूया. हां, तर हे सांगायचं राहिले की हे करडं वगैरे आठवड्याला 2 तरी आम्ही विकायचा प्रयत्न करतो, त्यावेळेसच इकडे हे राहते. आणि इकडं हे आहे, काय म्हणतात त्याला, वैरण वगैरे, कारण इकडे पाऊस काय थांबला नव्हता, त्यामुळे आम्हाला ते हे घ्यावं लागले. तर शेळ्यांनी जरा इकडे हे केलं आहे की कप्पे वगैरे तोडलेत, म्हणजे ते कप्प्याचे जे साखळे आहे ते जरा स्ट्रॉंग पाहिजे, नाहीतर शेळ्या कधी कधी भांडणं वगैरे जर लागले त्यांच्या धडकाधडकी तर ते तोडायला बघते. तर महेश दादाला आपलं बिटल बोकड बघायचं होतं, तर हे आहे बिटल बोकड. तर हे बसलंय बोकड, आम्हाला हे मिळालं होतं 40-45 हजार रुपयाला आणि आता त्याला घेऊन बरेच दिवस झाले, त्यामुळे त्याचं आणखी वजन वगैरे वाढले. हे कानाला काहीतरी ते बीट बीट का काय मारल्यामुळे तिथे एक होल आहे. पण हे बोकड एकदम शांत आहे, म्हणजे मारत वगैरे अजिबात नाही आहे. आणि हे म्हणजे जास्त ह्याचं जास्त पण वय नाही आहे. तर अगोदरचं एक बोकड होतं, ते थोडंसं जास्त एज झालं होतं, पण ते खूप मारत होतं, त्यामुळे त्याच्याजवळ जायचं जरी म्हटलं तरी भीती वाटत होती. आणि एवढ्या शेळ्यांना हे सफिशियंट राहतं आहे. तुमच्याकडे जर खूपच जास्त शेळ्या असतील तर तुम्हाला आणखी 1-2 बोकडं घ्यावे लागतील. आणि ह्या बोकडासाठी एक आमचा स्पेसिफिक चारा असतोय, म्हणजे की याला थोडंसं गहू देणं किंवा मका किंवा दुसऱ्या गोष्टी असतील, त्याच्यासोबत वेगळा खुराक थोडासा दिला की त्याच्या म्हणजे व्यवस्थित हे राहते क्वालिटी. तर ह्या तिकडे शेळ्या आहेत, त्याच्यातल्या काही शेळ्या गाभण आहेत, तर काही हे आहेत, काय म्हणतात त्याला, यायला झालेले आहेत किंवा अशा. तर चला मित्रांनो, 8 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. मी हा व्हिडिओ स्ट्रीम केला आहे, परत मी व्हिडिओ अपलोड करेन यूट्यूबला. हां, तर हे इकडे जे पिल्लं आहेत हे फक्त 1 महिन्याचेच आहेत. इकडे आम्ही बारक्या पिल्लांचा असा लॉट ठेवतो इकडे. तर याच्यामध्ये आमची शेळीपालन. ओके, तुमच्या किती शेळ्या आहेत मंगेश वाघमारे सर, आणि कोणत्या टाईपच्या आहेत शेळ्या? तर हे पिल्लं वगैरे, आणि हे पिल्लं 3 ते 4 महिन्यातच विकायला आहेत. त्यांना जर व्यवस्थित हे जर खाद्य वगैरे जर टाकलं तर. तरी आम्ही इकडे कॅल्शियमचा दगड वगैरे काही लावला नाही, तर तो एक देणं आवश्यक आहे. आणि हा चारा वगैरे.
आणि जो वजन काटा मी म्हटलेलो तो हा वजन काटा आहे, ह्याच्यावर तुम्हाला वजन वगैरे करायचं असतंय. 5 आहे, 5च शेळ्या आहेत. चालते, जेवढ्या तुमच्याकडे कमी शेळ्या असतील तेवढं ते शेळ्यांची काळजी एकदम व्यवस्थित राहते, एकदम क्वालिटी बिंदास्त राहते. आणि शेळ्या जर जास्त असतील तर हायगय व्हायला सुरू होते. तर बघा, आम्ही पण सुरुवातीला काय केलं, ते कमी शेळ्या होत्या, 3च शेळ्या होत्या आणि आमचं एक खूप छोटंसं शेड होतं, पण तिथून आम्हाला प्रॉफिट उत्पन्न मिळत गेलं. मग आम्ही हे मोठं शेड केलं आणि आता ह्याच्यामध्ये आम्हाला काय पण करता येते, म्हणजे शेळ्या किंवा जास्त म्हशी ठेवता येतात किंवा गाई वगैरे. आम्ही तर सध्या गाई वगैरे काय नाही ठेवलो, पण इकडे आमच्या तिकडे दुधाचे रेट चांगले 30-35न चालले आहेत. पण ते गाईसाठी रोज सकाळी उठा, धारा काढा, न्या, पेंड आणा. आणि आमच्या तिकडे काही जणांच्या गाई ते मध्ये कुठला तरी आजार आला तर त्यांना पण गेलेत तर ते लाख लाख रुपयाचे लॉस होते. तर ते काय बरोबर नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सध्या तर शेळ्यांकडेच आहोत. शेळ्यांचं कसं उत्पन्न कन्सिस्टन्स राहते, प्रॉफिट राहते, डिमांड राहते, मार्केट राहते आणि ते येऊन घेऊन जाते. त्यामुळे याचं जास्त बारा भानगडी नाहीत आणि एका गायच्या ठिकाणी 4-5 शेळ्या तर आरामशीर राहते. तर चला मित्रांनो, मी परत एकदा स्ट्रीम करतो. आता हा व्हिडिओ जवळपास 10 मिनटं झाला आणि इकडे आमची डाळिंबाची बाग, ही बाग जवळपास 10-11 वर्ष होती. तर आता आम्ही काढून टाकल, कारण ह्याच्यातले बरेचसे झाडं वगैरे नाहीसे झालेत आता. पण आम्ही दुसरी लावले तर तिथे जवळपास आमचे 1000 झाडं आहेत. आणि सध्या इकडे डाळिंबाचं मार्केट 100-120 रुपये सुरू आहे. 10 टन तर माल निघाला अशी आशा आहे. मध्येच आम्ही एक दिलता 5-6 टन माल, तो 120ने गेलता. तर बघूयात, सध्या पाऊस वगैरे तर उघडला आहे, त्याच्यामुळे फवारणी वगैरे करायला काही इश्यू येत नाही आहे. तर ठीक आहे मित्र, तुम्हाला व्हिडिओ वगैरे कसा वाटला आणि दुसऱ्या काही शंका वगैरे असतील तर कमेंटमध्ये विचारा. चला, मी व्हिडिओ स्ट्रीम बंद करतो. Thank you.